शेतकऱ्यांचे आधारस्तंभ, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते, सांगली जिल्ह्याचे पाणीदार खासदार, सर्वसामान्यांचा आधार, कष्टकरी शेतकऱ्यांना आपल्याला हवा हवासं वाटणारं नेतृत्व, सांगली जिल्ह्याचे पाणीदार खासदार आदरणीय संजय काका पाटील, तासगाव कवठेमहांकाळ नगर विधानसभा मतदारसंघाचे युवा नेते आदरणीय प्रभाकर बाबा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये गेल्या काही दिवसापासून आपण शेतकऱ्यांच्यावर जो अन्याय चालू आहे, या अन्यायाच्या निवारण करण्यासाठी, शेतकऱ्यांना साथ देण्यासाठी आपल्या पाठीशी काका ठामपणानं उभा आहे. मित्रांनो, आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. सरकार म्हणते कृषीप्रधान देश आहे. आजही आपल्या भागातील शेतकरी, आपल्या भारत देशातील शेतकरी 60% शेतीवर अवलंबून आहे. तरीही सरकार म्हणतंय आम्ही तुम्हाला वीज दिली आणि पाणी दिलं. तुम्ही सांगा, नुसतं वीज दिली आणि पाणी दिलं, शेतकरी कसा जगणार आहे? येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला नुसतं वीज आणि पाणीच आम्ही देऊ, अन्यथा तुम्हाला एक ज्वारीची भाकरी सुद्धा आम्ही तुम्हाला इथून पुढे देणार नाही. जर आमच्या शेतकऱ्याचं कर्ज माफ नाही केलं, आमच्या शेतकऱ्यांची जी मुलं शाळेला जातात या मुलांच्या शाळेचं बस पास तुम्ही मोफत करा. तसेच येणाऱ्या काळामध्ये ज्या काही शासनाच्या सुविधा आहेत, येणाऱ्या दिवाळीच्या अगोदर कर्जमाफी करा. यासाठी आम्ही काकांच्या पाठीशी ठामपणानं उभा आहोत. काका, तुम्हाला भेण्याची काही गरज नाही. हा गरजवंत शेतकरी आहे. या शेतकऱ्या तुम्ही आणि तुम्ही बरोबर, हा शेतकरी कधीही मागे राहणार नाही. एवढे बोलतो, बोलण्यासारखं भरपूर आहे, पण बोलणारे पण भरपूर आहे. इथे थांबतो. जय हिंद, जय किसान, जय जवान.
धन्यवाद. वारीचे.